हॅलो.
घरी घरी काय?
हा.
हा.
आलो ना, आलो ना घरी.
आता ओले झाले काय?
हा.
हो का? भाऊ कुठे?
तिकडे आहे ना. काय होतं?
भाऊ घरीच आहे काय?
हा.
तेच मध्ये बरं.
बर बर.
हॅलो.
काय करू भाऊ?
काही नाही, झाडून झुडून
ओली झालती, ओली झालती काय?
नाही, थोडंसं लागलं होतं, जास्त नसं लागलं पाऊस.
हा. आणि ताप बरी धनुची?
धनुची ताप नाही ना, आता गाडीतून आणलं तिला.
गाडीत नेलते का? बरं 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 बरं.
हा.
हा, मी काय म्हणतो,
हा.
आता यावर्षी मराठी पित्र केले आपण आहो.
हा.
पुढच्या वर्षी घर पाहा तर घरी करू मुद्दाम ते बाग.
बरं बर.
तुम्ही काही देऊ नका, आम्ही सगळं करून घेऊ, सगळं देऊन टाकू आम्ही.
बरं बर.
बरं का?
हाव हाव.
पंकितावर लोक.
हाव हाव.
12 मिनिट होईन का?
होईन ना, तुम्ही केलं तर.
मी काय करू?
<laughs> काय?
मागून काय होणार? मागून काय किती देणार आहे का? मागून काय करणार मी?
होईन आता, काय करा, आता आला मी घरी, घर बोलतं गळला आज, जास्त पाऊस लय जोरदार होता.
हा, मग पोर घेऊन घर काढणार की मग मागची मागची खोली गेली गावली असेल लगी.
मागची खोली तर बा, ती खोली किती दिवसांनी इतकी गळू राहिली, त्यात पाय पण ठेवतात नाही लगी.
हा, ती बी गावली असेल ती.
यावर्षी ते वाढणार आहे ना, इतकं घाण गेलं त्या खोलीला.
हो हो हो.
ती तर लय गळेल गेड्याने. पण हे गॅस पशी ना, आता ती लाइटिंग आणि ते लाईट होती ना, ती लाईट काढून टाकूला मी. ते बोलते पाणी फिरायला तिला लेंड्या पडूल्या.
हा. तेव्हा मुंडे घ्यावे मुंडे.
हा, आणि हे बाथरूमचं यामुळे साधा जास्त हे करायला.
हो, करा ना लवकर मग 12 महिने घर करणार, 4 महिने घर तयार झालं पाहिजे.
बर.
हो.
हाव हाव.
मग घरी करू मग कार्यक्रम आपण.
करू ना.
आता काय नाही.
हा, बरं बरं, करा मग. आणि गोडीनं राहा जरा, गोडीनं राहा गोडीनं.
बर बर.
भांडा पाणी करा एकमेकावर.
नाही नाही.
हा.
नाही नाही.
हा, बरं मग.
कुठं आहे?
सांगायला तर काय म्हणून त्याला.
बोला त्यांच्याशी.
हा.
त्यांच्या संग बोला म्हणलं.
हा, खरं दादा. हॅलो.
हॅलो. हा.
बोल ना.
काय म्हणते?
काही सांगितलं मी भाऊला, काय सांगायचं?
काय म्हणतो ते?
भाऊला सांगितलं मी, काय सांगितलं विचार ना, आपण काय म्हणले म्हणून.
तुम्ही काय परत नवीन काही आणखी दुसरं काही काढशाल? मी तुम्हाला मग बोलणं तुम्हाला पटत नाही, मी बोलतो ते
ते आहे तुझं असं पण आज अरे शंका कोण शंका नको करू, मी जे सांगते ते करा लवकर.
काही गोष्टी क्लिअर ठेवत तुम्ही फक्त त्या गोष्टी क्लिअर ठेवत नाही ना. परत तुम्ही नवीन कधी प्लॅन काढशाल? तुम्हाला मी तेव्हाच बोललो, तुम्हाला फक्त माझ्या हातात दिसले ते तुम्ही तेव्हापासून हसून चालू केलं का?
आला का परत तिकडे तिकडे आला का परत आणखीन?
घरा बांधणं म्हणजे साधी गोष्ट नाही. इकडे घे, बांधा लागत दोन्ही बी आणि इकडे
मग मग
हात जरा सगळ्या गोष्टी लागा ना, सगळ्याच गोष्टी लागत त्याला. मी आता मागे तुम्हाला सांगितलं नाही का, इलेक्शनला पैसे खर्च झाले, इकडे झाले, नंतर मग सेंटरला प्रिंटर घेतलं त्याला खर्च झाले, दवाखान्यात पैसे गेले. हां, आपण तुम्हाला दवाखान्यात गेले, परत इकडे दवाखान्यात गेले, मी तरी सुद्धा प्रयत्न बोलून द्यायचे आता काल परवाच.
बरं बरं, दवा करायला दवा करा मला.
दवा रस्ता वगैरे, पण तुम्ही नवीन काही काढशे परत बस मध्ये दुसरं मला माहिती
काय दुसरं काढू, काय दुसरं काढू राहिलो?
आहे, सांगू तुम्हाला मी. तुम्ही बरोबर
नाही, दुसरं काय करावं सांग ना. हां,
चालेल चालेल, करू आपण, करू, काही अडचण नाही.
हे तर हा मी सांगितलं भाऊला तर सांगायचं बा
मला सांगेन ना, मला ते काय सांगितलं तर
करून घेऊ आपण. तुम्ही फक्त हे का यार मी संशय काम करा, मग त्यांनी केलं मग बोल.
बरं बरं चालेल मग. काय
तो आपलं काय काही सांगतो, आपल्या याला काही बोलतो आपला.
मी नाही सांगत काही, मी जे ते फक्त स्पष्ट
अरे जे आलं पुढे ते मी आहे, आज आहे उद्या नाही आहे, मी आहे तो लोक करून घेऊ बा.
हे तर तुम्हाला ते खंडाकडे बोललो त्याच टायमाला.
आमचा काय भरोसा आहे? काय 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 बोला मला.
काय तुम्हाला माहिती ना जबरदस्त तोच तुम्ही येतो.
पण त्याला बोलतो का खंडाळाला मी बोललो नव्हतो का? मग याचं काय कर नाही करून टाक म्हणलं, याच्या करून द्या याच्या नावावर. त्या तिकडे बोललो तुम्ही त्याला, आपण ते हॉटेलमध्ये बोलता बच्चा. आणखी काय बोलायला पाहिजे मग?
हो
उद्या चाल करून घे.
चालतं ना,
मग
चला तुम्ही काम करू सगळे का आपण गावामध्ये?
बोललेलं नाही जमणार बा येणं.
नाही नाही, आपण त्या सांगतो तुम्हाला आयडिया कसं करता. तुम्हाला बोललो ना त्या दिवशी मी आता काल परवा,
हां,
उद्या वगैरे चक्कर मारशाल एखादा, आपल्याला जसं करता येईल तसं प्लॅनिंग
कुठे?
गावामध्ये कुठं तरी.
अरे हो, पण हे बोलले बा, मला समज नाही यायचं. फिरा सांगेल नाही मला,
हां
फिरा सांगेल नाही मला मॅडमला पुण्याच्या.
बरं बरं चालेल, तुम्हाला फोन करेन मी.
हा फोन कर काय ना ते पाय आणि म्हणले कुठले मग ते गाडी घेऊन येईन, मला घेऊन जा मग.
बरं बरं हो हो
हां हा.
जेवण करा मग आता हो.
हो.
हा, एवढं नेलं पोळ्यान दे.
हा.
जेवण करा मग संध्याकाळी परत.
हो.
गणेश स्वयंपाक उरेल अजून तुम्ही.
उरला लय.
हा, उरला घरी.
तिथं इथं लावलं, इथं का पाणी पडणार नाही का आता?
कुठं लावायचं मला?
हे अशी कशी लावली तुम्ही?
खाली लावली नसेल ना पाल दादा.
इथं तर जेवण करायला इथं परत जाण्या पडेल.
मग इकडचे काढून टाकू इकडे.
तिकडं लावायची ती अशी इकडं पलीकडे लावायची ती, म्हणजे इकडं कोण जेवायला बसून बी नाही.
खाली खेटून.
या आड्याला लावा ना अशी. तिकडं लावा या आड्यावर अशी, इथं कोण बसते मग खाली. हे गॅसवर परत हे लायला पडत.
इथं लावली इकडं.
मग इथं लावलं ना, डायरेक्ट याच्यावर पडत नाही.
इकडं पडणार नाही ना.
रॅक आहे ना, रॅकवर सामान सगळं पडून घाण. मग ते काही पण राहते रॅकवर आपलं. लाईट लावा, लाईट सोडून द्यायला होते. लाईट लावा समजा, लाईटिंग जास्त जास्त पडत आहे.
काढून टाकू हे.
लाईट नाही का समजा?
लवकर आहे. ते गळा ते पलीकडे.
इथं घेतला असता गॅस वर कोणतं जळलं असतं.
इकडे पोतं टाक नाही का ते. काढून टाकू तुम्हाला.
कपाटात पण घ्यायला ना गॅस मग पुढच्या घरात या घरात जास्त बोललो होणार.
बोललो तुम्हाला ना पत्रकडे घेऊन इकडून कळतं म्हणजे इकडून कळत हवा का तिकडे बाजार करू का?
आता जोरदार पाऊस पडला होता, आता लोक
इकडे बसायला जागा नाही इकडे. बरं.